तर काय बेत आहे हा बघा, हा आहे चिलापी फिश. आणि तर ह्याचा बेत आहे, आता श्रावण महिना चालू होणार आहे, तर थोडंसं म्हटलं की काहीतरी नॉनव्हेज बनवावं. तर ह्या दोन जे फिश दिसत आहेत त्याचे मी फ्राय करणार आहे. खरं तर मी सगळंच फ्राय करणार आहे आणि बाकीचे जे तुकडे केलेत त्याची मी भाजी बनवणार आहे. चला तर बघू आता पूर्ण रेसिपी. ह्याला मी मीठ, हळद, तिखट, लाल मिरची हे असं लावून घेतलं आहे आणि हे आता मॅरिनेट करायला ठेवलं आहे. हा रवा आहे, रव्यामध्ये आपल्याला त्याला थोडंसं घोळसवायचं आणि त्याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. बघा इथं तेल ठेवलं आहे गरम करायला, मस्त फ्राय करायचं आणि भाजी पण. हे बघा, मी मगाशी जे वाटण करून घेतलं, भाजलं गॅसवर, त्याचं हे आता काळं मस्त असं वाटण तयार झालं आहे. चला पुढची रेसिपी बघू. हे बघा, हा मासा पूर्ण असा रव्यामध्ये मस्तपैकी घोळसवून घ्यायचा, सगळीकडे असा रवा लावायचा त्याला. रव्याला मीठ नाही टाकलं वगैरे तरी चालतं, कारण आपण हे मसाल्यामध्ये टाकलेलं आहे आता. आणि हा असा छान तेलात सोडून द्यायचा. मला भीती वाटते तेलात सोडायची, तेलात सोडल्या बघा आता. हे बघा, इकडे भाकरी करून ठेवल्यात आणि हा मासा तसा दुकानामध्ये किंवा गाडीवर तळला जातो तसा मस्त असा तळून घ्यायचा. आता दुसऱ्या माशाला पण तसंच करायचं, त्याला छान असं तळून द्यायचं. तोपर्यंत आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊ. दोनच माशाला मी असं करणार आहे कोट आणि बाकीच्याची भाजी बनवणार आहे. आणखीन ह्याला रवा लागेल. हे बघा, छान असा फ्राय व्हायला लागलाय तो मासा. ह्याला असं थोडं मधी मधी पलटी करत राहायचं. आता हा झाला की आपण दुसरा टाकून घेणार. थोडा गॅस मोठा ठेवायचा. हे बघा, आपला हा मासा आता मस्त असा तयार झाला. थोडंसं तिखट ह्याच्यावरनं टाकायचं, म्हणजे एकदम भारी चव लागते. हे बघा, आणि हा खायला घ्यायचा. आवाज येतो का नाही काय माहिती. हा मासा तयार झालाय बघा आता मस्त आपला. आणि इथं अजून एक होतोय. तर आता ह्याला भाकरीसोबत सर्व करायचं. मस्त असा आपला मासा भाकरी सर्व करून घेतलंय मी छान. तर विषय कसा आहे, अजून आपल्याला भाजी पण बनवायची आहे, तर म्हणलं तुम्हाला फ्रायचं दाखवावं. हे बघा जवळनं. चला पुढची रेसिपी बघू.